नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार? म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणजे संघ परिवार, संघ परिवारातले लोक माणसं तिकडे भाजपमध्ये आले, त्यामुळे दोघांमध्ये शिस्त आहे. प्रत्येक गोष्ट टाइम टेबल प्रमाणे झाली पाहिजे. पण पहिल्यांदा ते टाइम टेबल मोडताय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणजे JP Nadda, Jagat Prakash Nadda यांची टर्म, यांचा कार्यकाळ हा जानेवारी 2023 मध्ये संपला. म्हणजे 2019 मध्ये अमित शाह केंद्रीय मंत्री झाले, गृहमंत्री. मोदींनी त्यांच्याकडे नंबर 2चं पद दिलं आणि JP Nadda आले. 2019 2023 मध्ये त्यांची मुदत संपली, परंतु तरी म्हणजे संघाने संघ परिवार किंवा बीजेपी, इथे बीजेपीला त्यांचा पर्याय देता आला नाही. आता 2 वर्ष होत आहेत, 2 वर्षापेक्षा जास्त काळ होत आहे. भाजप आपला राष्ट्रीय अध्यक्ष देशाला देऊ शकलेलं नाही. म्हणजे काँग्रेसचं असलं समजू शकलो, पण हे बीजेपी आहे, बीजेपी सुद्धा JP नड्डांना घेऊन गेली 2 वर्ष खेचते पार्टी. नड्डा नाही तर कोण, दुसऱ्या नावावर एकमत होतच नाही. संघाने स्पष्ट सांगितलंय की यावेळेला नथिंग डुईंग, आमचा माणूस पाहिजे. त्यामुळे खूप खटाखटी झाल्या, ते पाहतोय आपण, 2 वर्षापासून खेचतोय आपण. भाजपला नवा अध्यक्ष देता आलेला नाही, पण यावेळेला खरंच काही जमलंय असं दिसतंय. केंद्रीय मंत्री आहे, हरियाणाचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि संघाचे कट्टर स्वयंसेवक राहिलेले आहेत.
manoharlal khattar यांचं नाव पक्क झाल्याची माहिती आहे. पक्की माहिती आहे की manoharlal khattar भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष होणार. संसदेचं पावसाळी अधिवेशन 21 जुलैपासून सुरू होत आहे. त्याच्या आधी manoharlal khattar यांच्या नावाची घोषणा केली जाईल. जोरदार चर्चा आहे, फायनल झाल्यासारखंच आहे. पण ते शेवटी ते मोदी आहेत आणि मोदी हे चमत्कार करायसाठी ओळखले जातात. मोदी कुठली गोष्ट ठरवून करत नाही. धक्कातंत्र हे मोदींचं DNA आहे. मोदींच्या DNA मध्ये धक्का आहे. ते कुठली गोष्ट नॉर्मल करत नाहीत, काहीतरी वेगळं करतात आणि समोरचे लोक पागल होऊन जातात. पण manoharlal khattar यांच्या नावावर बऱ्याच लोकांची सहमती दाखवली आहे, म्हणजे कोणी विरोध केलेला नाही. manoharlal khattar आज 71 वर्षांचे आहेत आणि पूर्ण संघ परिवारात संघाला आयुष्य वाहिलेला हा माणूस आहे. आता पण भानगड यासाठी झाली की संघाचं म्हणणं होतं की आमचा माणूस पाहिजे, संघाचा माणूस पाहिजे. सरकारमध्ये जर बीजेपीचा माणूस असेल तर इकडे संघटनेमध्ये संघाचा माणूस पाहिजे. त्याच्यामुळे तणातणी झाली. सुरुवातीला संजय जोशी, दुनियाभराचे नावं आले. कालपर्यंत भूपेंद्र यादव यांचं नाव चालू होतं. भूपेंद्र यादव हे OBC आहेत आणि आता 2 महिन्यांनी बिहारची निवडणूक आहे, त्यामुळे यादव समाज, त्यामुळे भूपेंद्र यादव यांच्या नावाची चर्चा होती. संघ असा स्वस्त लोकप्रियतेच्या मागे जाणारा पक्ष नाही आहे. संघाने एक लॉंग टर्मिंग प्लॅनिंग म्हणून काहीतरी निर्णय करायचं ठरवलेलं आहे. आणि मोदी गेली 10 दिवस विदेशात होते, आता दौरा संपला त्यांचा, आले आहेत भारतात. त्यामुळे आता भाजपचा नवा अध्यक्ष देण्याच्या कामाला वेग आलाय. नाव ठरलंय, पण नाव ठरलंय हे मोदींनी सांगायला पाहिजे. मोदी सांगत नाही तोपर्यंत काही खरं नाही. भाजप किती म्हणतोय की संघ परिवार आहे, आमचा परिवार आहे, आमच्याकडे लोकशाही आहे वगैरे वगैरे, त्याचं काही नाही. मोदी म्हणेल ते पूर्व दिशा.
आता द्रौपदी मुर्मू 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 राष्ट्रपती होतील हे असं कोणी कोणी अपेक्षा केली होती, कोणी विचार केला होता कधी की भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू? पण झालं ना द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू चांगलं काम करतायत, सध्या राष्ट्रपती आहेत. तर मोदी हे असं काहीतरी वेगळं रसायन शोधून काढतात, ते देशाला देतात. यावेळी जे पद्मश्रीची यादी पाहाल तुम्ही, पद्मश्री, तर अनेक असे लोक आहेत की ज्यांना कधी कोणी विचारलेलं नाही, काही नाही, पण ते बिचारे आपलं एक तपश्चर्या म्हणून ते आपल्या आपल्या क्षेत्रात काम करत आलेली माणसं आहेत. त्या माणसांचा गौरव हे गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच होत आलेला आहे. मोदींनी एक से एक माणसं शोधली की ज्यांना कधी पब्लिसिटी नव्हती, ते कधी पब्लिसिटीच्या भानगडीत पडले नाही. आपण आणि आपलं सेवा कार्य, अशा माणसांना मोदींनी गेल्या 10 वर्षात पद्मश्रीचा बहुमान दिलेला आहे. त्यातल्या द्रौपदी मुर्मू म्हणजे राष्ट्रपती म्हणजे तर हे मोदी आहेत. मोदी म्हणजे धक्कातंत्र. आता हे धक्कातंत्र तर या महिन्यात तुम्हाला भाजपला द्यावाच लागेल, कारण 2 वर्ष आधीच उशीर झाला आहे. आणि भाजपसारखा पक्ष, शिस्तबद्ध पक्ष 2 वर्ष राष्ट्रीय अध्यक्ष देऊ शकलेले नाही, त्यामुळे वेगळीच चर्चा आहे. त्यामुळे मोदी यावेळेला चॅप्टर क्लोज करतील आणि त्यातून यावेळेला ओबीसी, महिला वगैरे असं काही भानगड राहणार नाही. खट्टर यांना मोदी पुढे करतील अशी ताजी माहिती आहे. अर्थात शेवटी ते मोदी आहेत, त्यामुळे मोदी काय धक्का देणार, तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.